नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील विविध संस्था आणि संस्थापक हा अतिशय महत्त्वाचा असा घटक अभ्यासणार आहोत. तर या घटकांतर्गत आपण इतिहासामध्ये स्थापन झालेल्या विविध संस्था, त्यांचे संस्थापक कोण आहेत, त्या कधी स्थापन करण्यात आले, तसेच ते कोठे स्थापन करण्यात आले या संदर्भात सर्व माहिती अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना कोणी केली? तर बघा, याचे उत्तर आहे विल्यम जोन्स यांनी केलेली आहे. एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना कधी केलेली आहे? बघा, 15 जानेवारी 1783 रोजी. नेक्स्ट आहे, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन राय यांनी केलेली आहे आत्मीय सभेची स्थापना. तर 1815मध्ये केलेली आहे आत्मीय सभेची स्थापना. बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे राजा राममोहन राय यांनी 20 ऑगस्ट 1828 रोजी. नेक्स्ट, ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना 1822मध्ये केलेली आहे राजा राममोहन राय यांनी. नेक्स्ट आहे, भारतीय ब्राह्मो सोसायटीची स्थापना कोणी केली? तर केशवचंद्र सेन यांनी केलेली आहे 1866मध्ये. नेक्स्ट आहे, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेली आहे मानव धर्म सभेची. तर सुरत या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि 22 जून 1844 रोजी सुरत या ठिकाणी मानव धर्म सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. नेक्स्ट आहे, परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर व सहकारी यांनी केलेली आहे परमहंस सभेची स्थापना मुंबई या ठिकाणी 31 जुलै 1849 रोजी. नेक्स्ट आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर व महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे प्रार्थना समाजाची स्थापना 31 मार्च 1867मध्ये. नेक्स्ट आहे, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी केलेली आहे बॉम्बे असोसिएशनची स्थापना. यांनाच आपण नाना शंकर शेठ असेही म्हणतो. तर बघा, कोठे करण्यात आलेली आहे? तर मुंबई या ठिकाणी 26 ऑगस्ट 1852 रोजी करण्यात आलेली आहे बॉम्बे असोसिएशनची स्थापना आणि कोणी केलेली आहे? तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी. नेक्स्ट आहे, सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर सय्यद अहमद खान यांनी केलेली आहे सायंटिफिक सोसायटीची स्थापना अलीगड या ठिकाणी 9 जानेवारी 1865 रोजी. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना त्यांनी केलेली आहे 24 मे 1875 रोजी. इंडियन पॅट्रियोटिक असोसिएशनची 1888मध्ये स्थापना केली. नेक्स्ट आहे, मोहमेडन लिटररी सोसायटीची स्थापना कोणी केली? तर नवाब अब्दुल लतीफ यांनी 1833मध्ये. ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर दादाभाई नौरोजी यांनी केली आहे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना लंडन या ठिकाणी 1 नोव्हेंबर 1866 रोजी आणि त्याची शाखा मुंबई या ठिकाणी 1871मध्ये स्थापन करण्यात आली.
नेक्स्ट आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे आर्य समाजाची स्थापना 10 एप्रिल 1875 रोजी मुंबई या ठिकाणी आणि याची शाखा लाहोर या ठिकाणी स्थापन करण्यात आली. बघा, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875 रोजी मुंबई या ठिकाणी केलेली आहे. थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना कोणी केली? तर कर्नल हेनरी स्टील अल्कॉट व मॅडम ब्लॅवत्स्की यांनी केलेली आहे थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना न्यूयॉर्क या ठिकाणी 17 नोव्हेंबर 1875 रोजी. नेक्स्ट आहे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर आणि त्यांच्या सहकार्याने स्थापन केलेली आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटी 24 ऑक्टोबर 1884 रोजी. काँग्रेस डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य टिळक यांनी केलेली आहे काँग्रेस डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना 1920मध्ये. बॉम्बे मिल अँड असोसिएशनची स्थापना कोणी केली? बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना नारायण लोखंडे यांनी केलेली आहे. तर ही पहिली कामगार सभा आहे किंवा पहिली कामगारांची संस्था आहे. 23 सप्टेंबर 1884 रोजी स्थापन करण्यात आली. मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली? तर जी सुब्रमण्यम अय्यर यांनी मे 1884मध्ये केलेली आहे मद्रास महाजन सभेची स्थापना. इंडियन नॅशनल युनियनची स्थापना कोणी केली? तर ॲलन ॲक्टिव्हियन ह्यूम यांनी केलेली आहे इंडियन नॅशनल युनियनची स्थापना 28 डिसेंबर 1884 रोजी. विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांनी केली आहे विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना पुणे या ठिकाणी 1865 रोजी, 65मध्ये. तसेच त्यांनी सामाजिक परिषदेची स्थापना 1887मध्ये आणि औद्योगिक परिषदेची स्थापना 1890मध्ये केलेली आहे. पुणा असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर गणेश वासुदेव जोशी आणि न्यायाधीश महादेव रानडे यांनी केलेली आहे पुणा असोसिएशनची स्थापना 1867मध्ये. तसेच त्यांनी पुणा सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आहे पुणे या ठिकाणी 1870मध्ये. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना 1 मे 1897 रोजी. मित्रमेळा संस्थेची स्थापना कोणी केली? तर विनायक दामोदर सावरकर यांनी केलेली आहे मित्रमेळा संस्थेची स्थापना भगूर या ठिकाणी 1 जानेवारी 1900 या दिवशी. तसेच त्यांनी अभिनव भारतची स्थापना केलेली आहे नाशिक या ठिकाणी 1904मध्ये. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना 12 जून 1905 रोजी. श्रीनारायण धर्मपालन योगमची स्थापना कोणी केली? तर नारायण गुरु यांनी केलेली आहे श्रीनारायण धर्मपालन योगमची स्थापना 1903मध्ये. नेक्स्ट आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना 1906मध्ये. मुस्लिम लीगची स्थापना कोणी केली? तर मोहम्मद अली जिन्ना यांनी केलेली आहे ढाका या ठिकाणी 30 डिसेंबर 1906 रोजी.
सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे या ठिकाणी 24 सप्टेंबर 1873 रोजी. तसेच त्यांनी महार व मांग इत्यादींना विद्या शिकवणारी मंडळी स्थापन केली. नेक्स्ट आहे, हिंदू महासभेची स्थापना कोणी केली? तर पंडित मदन मोहन मालवीय यांनी 1915मध्ये केलेली आहे हिंदू महासभेची स्थापना. गदर पार्टीची स्थापना कोणी केली? तर लाला हरदयाळ यांनी अमेरिका या ठिकाणी केलेली आहे गदर पार्टीची स्थापना 15 जुलै 1913 रोजी. नेक्स्ट आहे, हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी केलेली आहे हरिजन सेवक संघाची स्थापना 30 सप्टेंबर 1932 रोजी. नेक्स्ट आहे, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना 20 जुलै 1924 रोजी. तसेच त्यांनी समता सैनिक दलाची स्थापना 24 सप्टेंबर 24 सप्टेंबर 1924 मध्येच केलेली आहे. नेक्स्ट आहे, परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे परमहंस सभेची स्थापना 31 जुलै 1849 रोजी. ब्रिटिश इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर राजेंद्रलाल सिंग घोष व देवेंद्रनाथ टागोर यांनी 1851 मध्ये केलेली आहे ब्रिटिश इंडिया असोसिएशनची स्थापना. इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर नाना शंकर शेठ यांनी 1887 मध्ये. सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर सर सय्यद अहमद खान यांनी 1862 मध्ये सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली आहे. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे आर्य महिला समाजाची स्थापना पुणे या ठिकाणी 30 नोव्हेंबर 1882 रोजी. नेक्स्ट आहे, सार्वजनिक समाज संस्थेची स्थापना कोणी केली? तर आनंद मोहन बोस यांनी 1872 मध्ये केलेली आहे सार्वजनिक समाज संस्थेची स्थापना. मराठा एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर छत्रपती शाहू महाराज यांनी 1901 मध्ये केलेली आहे मराठा एज्युकेशन सोसायटीची स्थापना. अनाथ महिलाश्रमाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे या ठिकाणी 1899 मध्ये. तसेच निष्काम कर्ममठची 1910 मध्ये स्थापना केलेली आहे. नेक्स्ट आहे, सेवा समितीची स्थापना कोणी केली? तर हृदयनाथ कुंजरू यांनी 1910 मध्ये. मंडळाची स्थापना कोणी केली? तर ठक्कर बाप्पा यांनी केलेली आहे भिल्ल सेवा मंडळाची स्थापना 1922 मध्ये. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 4 ऑक्टोबर 1919 मध्ये केलेली आहे रयत शिक्षण संस्थेची स्थापना. जगदंब कुष्ठ निवासची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी 1950 मध्ये केलेली आहे.
मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली? तर पी आनंद चालू व जी सुब्रमण्यम अय्यर यांनी 1884मध्ये स्थापन केलेली आहे मद्रास महाजन सभा. मुस्लिम एज्युकेशनल कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर सर सय्यद अहमद खान यांनी 1886मध्ये केलेली आहे मुस्लिम एज्युकेशनल कॉन्फरन्सची स्थापना. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी आणि के. टी. तेलंग यांनी 1885मध्ये स्थापन केलेली आहे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन मुंबई या ठिकाणी. इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर केशवचंद्र सेन यांनी 29 ऑक्टोबर 1870मध्ये. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी 1942मध्ये स्थापन केलेली आहे आझाद हिंद सेना. फॉरवर्ड ब्लॉक संस्थेची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलेली आहे, 1939मध्ये केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट आहे, शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे 1889मध्ये शारदा सदनची स्थापना. तसेच त्यांनी मुक्ती सदनची स्थापना केली 1896मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील विविध संस्था आणि त्यांचे संस्थापक या संदर्भात माहिती अभ्यासली. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.